निर्धार विकासाचा, संकल्प शिक्षित व्यक्तीचा, म्हणजे यंदाच्या आपल्या नगर परिषद निवडणुकीमधील एकमेव डॉक्टर उमेदवार, प्रभाग 7 मध्ये आधी शब्द देऊन नंतर पूर्ण करण्याची इच्छा ठेवणारं एकमेव नाव सौ सविता शेखर घुमटकर. तर ध्यानात ठेवा, एकमेव डॉक्टर उमेदवार डॉक्टर सौ सविता शेखर घुमटकर.
नगर परिषदेची निवडणूक, त्याच्यानंतर गप्पा टप्पा कार्यक्रम आणि आता प्रचार दौरे. मी Focus maharashtraच्या या तिसऱ्या मालिकेत कालपासून आलो. तिसऱ्या मालिकेचा प्रचार दौऱ्याचा जो टप्पा आहे त्याच्यात मी आता प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहे. काल मी प्रभाग क्रमांक 7, 8 असे 2 दिवस दौरे करतोय. तिथला प्रचार कसा कसा चालू आहे हे बघतोय. निश्चितच समस्या राजगुरुनगरमध्ये फार आहेत. आज सकाळीच आपण हे पाहिलं. मी आता प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहे. मंदा दिलीप फुले वहिनी नमस्कार. प्रचार कसा चालू आहे?
छान चालू आहे. महिलांचा छान प्रतिसाद भेटतोय मला.
छान प्रतिसाद आहे.
हा, 100% भेटतोय प्रतिसाद.
दिलीप फुले, त्या दिवशी मयूर यांनी काही उत्तरं दिली. आज मी दिलीप भाऊंना काही प्रश्न विचारणार आहे. दिलीप भाऊ, अनेक वर्ष सामाजिक कार्यात आहात, सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून असो किंवा आणखीन अनेक माध्यमातून असो, तुमच्या प्रभागात नेमकी समस्या काय, तुम्हाला काय जाणवली?
आमच्या प्रभागात जर पाहिलं तर पाण्याची प्रश्न सर्वात जास्त आहे आणि तो प्रश्न सोडवायचा आम्ही प्रयत्न करणार. पहिले एक महिन्याचा प्रयत्न करणार. मी आता वार्डात फिरताना मला जाणवलं आहे की पाणी वेळेवर येत नाही आणि कधी कधी येतच नाही दोन दोन दिवस. तो पाण्याचा प्रश्न मी आमचे नेते अतुल भाऊ देशमुख यांच्या माध्यमातून 100% सोडवणार.
आता तुम्ही प्रचारात फिरताय, वहिनी असतील, मयूर असेल तुमचा मुलगा, तुम्ही संपूर्ण परिवार एकत्र आहे. नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय, नेमकं काय म्हणाल?
नागरिकांचा प्रतिसाद खूप छान आहे. आज इतका पॉझिटिव्ह प्रसाद आहे. या ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी इतका छान प्रतिसाद मिळतोय की ज्या मागं 5-10 वर्षाची कामं नाही झाली ती नवीन माणसाच्या दृष्टीने, म्हणजे माझ्या पत्नीला मी आता उभं केले, परंतु मयूर असेल, मी असेल, 100% मी समाजकार्यात याआधी गेले 5 वर्ष 10 वर्ष काम करतोच आहे. मी ग्रामपंचायतमध्ये काम केले, त्या माध्यमातून मी पहिली कामं केलेली आहे. त्याच्यामुळं मला प्रभाग नवीन नाही आहे, लोक मला एक न एक ओळखतात.
निश्चितच
त्याच्यामुळं या शंकेचं कोणाचं जी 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 समस्या आहे त्याचं निवारण करण्यासाठी मी, माझा परिवार किंवा मी, आमचा उमेदवार हा सक्षम आहे.
मी अनेक मुलाखती घेतल्या, याच्यामध्ये मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे शिंदे गटाच्या मी जितक्या लोकांच्या मुलाखती घेतल्या, जितक्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या, तो प्रत्येक उमेदवार हे सांगतोय की आम्ही येत्या एक महिन्यात पाण्याचा प्रश्न मिटवू. ठीक आहे, इतकी वर्ष प्रशासक होते, लोकप्रतिनिधी नव्हते, मात्र जर शिंदे गटाचा प्रत्येक उमेदवार हे सांगतोय की आम्ही पाण्याचा प्रश्न एक महिन्यात मिटवणार, तर नक्कीच शिंदे गटाकडे काहीतरी स्ट्रॅटर्जी असेल. काय म्हणशील मयूर, अशी स्ट्रॅटर्जी आहे की फक्त सांगताय?
नाही नाही, शिंदे गटाचं सत्ता येणार आहे. अतुल भाऊच्या आशीर्वादाने सगळीकडं शिंदे गटाचे उमेदवार निवडून येणार आहेत आणि अतुल भाऊची सत्ता आल्यानंतर पहिल्याच एक महिन्यात आपण अख्ख्या वार्डाचा पाणी प्रश्न पहिला सोडवणार आहे आणि तिथून पुढं बाकीची कामं आम्ही टप्प्याटप्प्याने मार्गी लावणार आहेत.
या सगळ्यामध्ये मला फोन केलास आज दुपारी, म्हणालास की काही प्रश्नांची उत्तरं द्यायची. नेमका असा कुठला प्रश्न होता ज्याचं उत्तर तुम्हाला ऑन कॅमेरा द्यायचंय?
वार्डात आपण फिरताना एवढा प्रचंड प्रतिसाद आहे आपल्याला की त्याच्यामुळं विरोधकांचे दाबेदार आणलेत आणि त्यांना वाटते की आपलं अवघड झाले आता. त्यामुळं त्यांनी चर्चा आपल्याबद्दल उलटी चालू केली, अफवा चालू केलेत की हे आम्हाला पाठिंबा देणार आहे, हे असं करणार आहे, तसं करणार आहे. असं काहीच नाही. असं कोणत्याच अफवांवर कोणत्याही मतदारांनी आणि आमच्या सर्व साथीदारांनी कोणी विश्वास ठेवू नये. आम्ही सर्वांचा विश्वास सार्थ करणार आणि आम्हीच गुलाल उधळणार.
आम्हीच गुलाल उधळणार आणि आम्हीच सर्वांचा विश्वास सार्थ करणार. कदाचित हा कॉन्फिडन्स आहे आणि हा कॉन्फिडन्स मयूर असोत किंवा दिलीप भाऊ असोत किंवा वहिनी असोत, या सर्वांचा खरा ठरावा व त्यांच्या हाताने जनतेची पुढील काळात सेवा व्हावी, हीच एक शुभेच्छा आपल्या सर्वांना. पुनश्च एकदा Focus maharashtraतर्फे प्रचाराच्या आणि पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा. कॅमेरामन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
गेली अनेक वर्ष जनतेची सेवा हेच आपलं ध्येय समजणारे आणि विकासाच्या मार्गावर आजवर चालणारे एकमेव युवा व्यक्तिमत्व म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातील एकमेव नाव, प्रभाग 7च्या आपल्या सर्वांच्या परिवारातील सदस्या सौ कल्पना राहुल आढारी. तर लक्षात असू द्या, यंदाच्या आपल्या नगर परिषद निवडणुकीला नगरसेविका म्हणून एकच नाव, सौ कल्पना राहुल आढारी.